नमस्कार, मी विजयकुमार गुंड, जिल्हा प्रवक्ता, शिक्षक भारती संघटना, सोलापूर. आपल्या राज्यामध्ये प्राथमिक शिक्षण देणाऱ्या ज्या वेगवेगळ्या व्यवस्थापनांच्या शाळा आहेत, त्यातील स्वयंअर्थसहाय्यित व्यवस्थापनांच्या शाळा, ज्याला आपण सेल्फ फायनान्स शाळा असं म्हणतो, या शाळांमध्ये शिक्षकांच्या भरतीमध्ये होणारा काळाबाजार आणि तोतया शिक्षकांची नेमणूक या विषयावरती शिक्षक भारती संघटना सोलापूर या संघटनेच्या वतीने जिल्हा अध्यक्ष सुजित कुमार काटमोरे सर आणि संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी राज्यव्यापी आंदोलन करण्याचे ठरवलेले आहे. याबाबत वस्तुस्थिती अशी आहे की राज्यातील स्वयंअर्थसहाय्यित शाळा स्थापना व विनियमन कायदा 2012 यानुसार राज्यात सेल्फ फायनान्स शाळा शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम करत आहेत. परंतु या शाळांच्या स्थापनानंतर या शाळांमध्ये नियुक्त केले जाणारे जे शिक्षक आहेत, या शिक्षकांसाठी NCTE कडून ज्या गाईडलाईन दिल्या जातात त्याप्रमाणेच शिक्षकांची नेमणूक झाली पाहिजे असे बंधन असते. परंतु या व्यवस्थापनाच्या शाळांचे संस्थाचालक ही शिक्षक भरती शासन नियमाप्रमाणे करत नाहीत हे संघटनेच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळं होतं काय, बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 या महत्त्वपूर्ण कायद्याचं उघड उल्लंघन महाराष्ट्रात होताना दिसून येत आहे. पहा, हा फार मोठा गंभीर गुन्हा आहे, कारण समाजामध्ये जर एखादा बोगस पोलीस वावरत असेल, बोगस डॉक्टर वावरत असेल, एखादा बोगस अधिकारी स्वतःला अधिकारी दाखवून समाजाची फसवणूक करत असेल, तर त्याच्यावरती शासन तातडीनं कारवाई करतं, त्याला बेड्या ठोकतं. परंतु समाजामध्ये जर बोगस शिक्षक काम करत असतील तर त्याच्याकडं दुर्लक्ष करणं हे अत्यंत गंभीर आहे, कारण हा विषय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाशी संबंधित असल्यामुळे आणि कायद्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी शासनावरती असल्यामुळं, प्रशासनावरती असल्यामुळं या विषयाला उपेक्षित ठेवून, दुर्लक्षित ठेवून चालणार नाही. शिक्षक भारती संघटनेच्या लक्षात आलं आहे की राज्यातील ज्या सेल्फ फायनान्स शाळा आहेत या शाळांमध्ये केवळ 10वी, 12वी किंवा पदवीधर व्यक्तींना शिक्षक म्हणून नियुक्ती दिली जाते आणि ही नियुक्ती काही योग्य प्रक्रियेतून केलेली नसते. अगदी जवळच्या लोकांना लाभ देण्याच्या दृष्टीनं या लोकांना अत्यंत अल्प मानधनावरती ठेवलेलं असतं. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या हक्कावरती याचा वाईट परिणाम होतो, विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही.
आणि दुसरीकडे संस्थाचालक जे आहेत, ज्या संस्थाचालकांनी या व्यवस्थापनाच्या शाळा चालू केलेल्या आहेत, त्यातील काही संस्थाचालक जे आहेत ते अत्यंत व्यवस्थित शिक्षकांची, पात्र शिक्षकांची निवड करून ज्ञानदान करण्याचं कार्य करत आहेत. परंतु खेड्यापाड्यामध्ये ज्या या शाळा आहेत यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शिक्षकांची चुकीची नियुक्ती करून पालकांची फसवणूक केली जात आहे. अत्यंत 8 ते 10 हजाराच्या मानधनावरती हे लोक नियुक्त केले जातात आणि या लोकांना बालकांचे मानसशास्त्र, शिक्षण अध्यापनशास्त्र या विषयाची माहिती नसल्यामुळं यांच्याकडून अक्षम्य अशा चुका होतात आणि त्याचा परिणाम या बालकांवरती होत असतो. खरं तर या शाळांच्या पर्यवेक्षीय यंत्रणेमध्ये जिल्हा शिक्षणाधिकारी असतील, प्राथमिक, माध्यमिक किंवा शिक्षण संचालक असतील, शिक्षण उपसंचालक, शिक्षण आयुक्त, महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी या सगळ्यांनी अत्यंत गांभीर्याने काम करणं गरजेचं होतं. शाळा खोलण्याच्या फक्त परवानगी देऊन थांबणं हे दुर्दैवी गोष्ट आहे. या शाळांची गुणवत्ता, या शाळांमध्ये नियुक्त केले जाणारे शिक्षक, सामाजिक आरक्षणाचं पाळलं जाणारं बंधन या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून प्रशासनाने एक प्रकारे या शाळांना सूट दिलेली आहे, खुली सूट दिलेली आहे आणि या शाळांनी या शिक्षण क्षेत्रामध्ये काळा धंदा मोठ्या प्रमाणावरती सुरू केलेला आहे. आज या शाळांचा दुष्परिणाम नेमका काय होतोय? एकीकडं विद्यार्थ्यांचा, बालकांचा जो RT act 2009 आहे त्याचा सरळ सरळ भंग होतोय, हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे. दुसरी गोष्ट, पालकांची अपेक्षा जी आहे ती गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्याची अपेक्षा आहे. त्या पालकांच्या अपेक्षेला कुठंतरी तडा दिला जातोय, पालकांची फसवणूक केली जाते आहे. तो तया बोगस शिक्षक नेमून पालकांच्या मुलांच्या भवितव्याशी खेळलं जातंय. दुसरीकडं समाजामध्ये जे D.Ed B.Ed धारक, पात्रताधारक शिक्षक आहेत, ज्यांनी TET दिलेली आहे, त्या शिक्षकांवरती बेरोजगारीची वेळ आलेली आहे. कारण अत्यंत अल्प मानधनामध्ये कुठलेही लोक त्या ठिकाणी नेमल्यामुळं पात्रताधारक शिक्षकांना व्यवसायाची संधी मिळत नाही. तर शिक्षक भारती संघटनेने या बाबतीत आवाज उठवला, उठवत आहोत, भविष्यात उठवणार आहोत. आणि यामध्ये आपल्या सत्तेतले भाजपाचे आमदार जे की प्रशांत बंब या विषयावरती सातत्याने बोलतात, त्यांना महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची अतिशय काळजी आहे असं ते दाखवतात. त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांनी सुद्धा मान्य केलं की हा मुद्दा अत्यंत गंभीर आहे. आणि म्हणून प्रशांत बंब यांनी शासनाकडं पत्रव्यवहार केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे की या सेल्फ फायनान्स शाळेमधील शिक्षकांची तातडीने चौकशी करावी, त्यांच्या शैक्षणिक व्यावसायिक पात्रता, त्यांची TET पात्रता पडताळली जावी आणि ज्या संस्थांमध्ये, ज्या शाळांमध्ये अशा बोगस शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे त्या शाळांवरती तातडीने कारवाई केली जावी आणि अशा तोतया बोगस शिक्षकांची जी नेमणूक आहे ती तातडीने रद्द करून त्यांना शासनाकडून चपराक बसली पाहिजे आणि पात्र शिक्षकांना त्या ठिकाणी नेमलं पाहिजे. हा विषय फार मोठा आहे. समाज याचं इव्हॅल्युएशन करत नाही, परंतु हे कायद्यांचं राज्य आहे. या ठिकाणच्या प्रशासनाने याच्यावरती काम केलं पाहिजे. म्हणून शिक्षक भारती संघटनेची मागणी अशी राहील की सर्व सेल्फ फायनान्स शाळांच्या शिक्षकांची जी निवड प्रक्रिया संस्थांनी राबवलेली आहे त्या सर्व शिक्षकांची माहिती, त्या शिक्षकांची शैक्षणिक व्यावसायिक पात्रता, त्यांना संस्थेकडून दिलं गेलेलं नियुक्तीपत्र हे पडताळलं गेलं पाहिजे. त्या शिक्षकांना अधिकृत मान्यता दिल्या पाहिजेत आणि ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रमाणामध्ये शिक्षकांच्या नियुक्त्या केल्या गेलेल्या नसतील त्या शाळांमध्ये पात्र शिक्षकांच्या नियुक्त्या झाल्या पाहिजेत. आणि जे शिक्षक आत्ता त्या ठिकाणी कार्यरत आहेत त्यातल्या बोगस शिक्षकांवरती आणि संस्थांवरती कारवाई झाली पाहिजे. यासाठी शिक्षक भारती संघटना भविष्यामध्ये सनदशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने मोठा लढा उभा करणार आहे आणि हा विषय पूर्णत्वास नेण्यासाठी शिक्षक भारती संघटनेची पूर्ण आमची पदाधिकाऱ्यांची फौज येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावरती उतरणार आहे. हा विषय जो आहे तो गंभीर आहे, कारण एकीकडं महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा, खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, विनाअनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळा पटाअभावी बंद होत आहेत. त्या ठिकाणची शिक्षक भरती होत नाही आणि शासनाने ही जी जबाबदारी आहे ती पूर्णपणे झिडकारून दुसरीकडे सेल्फ फायनान्स शाळांना मोठ्या प्रमाणावरती सुरुवात करण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे, परंतु या शाळांमध्ये शासनाची नियमावली पाळली जात नाही आणि ही पाळली पाहिजे. बोगस शिक्षक या राज्यामध्ये खपवून घेतले जाणार नाहीत. याविरुद्ध तातडीनं शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी तडक मोहीम काढली पाहिजे आणि या शाळांची कठोर चौकशी करून कठोरात कठोर त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. जोपर्यंत हे घडत नाही तोपर्यंत शिक्षक भारती संघटना स्वस्थ बसणार नाही. यासाठी आम्ही राज्यव्यापी आंदोलन करण्याच्या मार्गावरती आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रशासनातील अधिकाऱ्यांना आवाहन आहे की त्यांनी या सेल्फ फायनान्स शाळेमधील सगळ्या या शिक्षक गैरकारभाराचा, शिक्षक नियुक्तीचा किंवा बोगस शिक्षकांचा पर्दाफाश करावा आणि या शाळांवरती प्रशासनाचं अंकुश ठेवलं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.